नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, शेतकरी आनंदाची बातमी. नमो शेतकरी योजना 6000 रुपये या तारखे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नमो शेतकरी महासन्मान महाराष्ट्र सरकार नमो महासन्मान निधी योजना दृष्टिकोनाने लहान शेतकरी दरम्यान 6000 रुपये आर्थिक मदत मिळावी. आर्थिक मदत 4-3 हप्ते दिले जाणार. याचा महाराष्ट्र सरकारची योजना अंतर्गत राष्ट्रीय शेतकरी 3 हप्ते, चौथा हप्ता लवकर शेतकरी बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. या लेखातून आम्ही तुम्हाला नमो शेतकरी योजना चौथा हप्ता या तारखेला मिळणार संपूर्ण जाणार आहे. यामध्ये चौथा हप्ता येणार संबंधित वेगवेगळी माहिती देखील समाविष्ट केली. तुम्ही तर चौथा हप्ता कधी मिळणार अपेक्षित करू शकता याचे ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्यानंतर नियोजन करता येईल. नमो शेतकरी महासन्मान योजना चौथा हप्ता या तारखेला महाराष्ट्र सरकार नमो शेतकरी योजनेत शेतकरी बँक खात्यामध्ये 3 हप्ते या वर्ग करण्यात आले आहे. आता चौथा हप्ता कधी मिळणार हे शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. बातमी अशी की नमो शेतकरी योजनेत चौथा हप्ता या तारखेला बँक खात्यामध्ये जमा जूनच्या शेवट आठवड्यात म्हणजे 29 जून 2024 नंतर कधी हस्ताक्षर केला जाईल. आर्थिक सहाय्यात उद्देशाने आर्थिक कमवलं लहान शेतकऱ्याला मदत मिळेल, कृषी उत्पन्नात चांगली मदत होईल. काय आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना? महाराष्ट्र सरकार 2023 मध्ये या महासन्मान निधी योजना सुरू केल्याच्या उद्देशाने आर्थिक दुर्बल अल्पधारी शेतकऱ्यांना सदर मदत होणार आहे. योजनेतून शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत वार्षिक 6000 रुपये मिळणार आहे. आता महाराष्ट्र सरकार राज्यातील शेतकऱ्यांना यशस्वी होणे हद्द करणे आहेत. पुढे लवकरच शेतकऱ्याला बँक खात्यामध्ये जमा केले आहे, आर्थिक मदत मिळणार आहे. हस्ताक्षर डीपीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये जमा केले जाईल. महाराष्ट्रात सुमारे 1.5 कोटी कोटी शेतकरी लाभार्थी आहेत, ज्यांना दर वर्षात 2000 रुपये कामं मिळत आहे. महासन्मान योजनेचे पात्र केवायसी रहिवासी आवश्यक, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने शेतकरी पात्र आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे जे आवश्यक आहे, वैयक्तिक बँक खात्यामध्ये डीपीटी माध्यम सक्षम केले जाणार लिंक आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचे कागदपत्र: आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, बँक पासबुक, पती पुरावा, जमिनीचे मालकी कागदपत्रे, पासपोर्ट साईजचे फोटो, मोबाईल नंबर, PM किसान क्रमांक. महासन्मान योजनेचे फायदे. महाराष्ट्र राज्य सरकारचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजने सुरू केले उद्देशाने आर्थिक वंचित सक्षम आहे. 6000 वार्षिक उत्पन्न देणार, आर्थिक स्थिती बळकवणे या योजनेचा उद्देश आहे. शेतकरी महासन्मान प्राप्त सक्षम वेळे बाह्य सहाय्यकने अवलंबून आहे. या उपक्रमात सरासरी दर महिन्याला आर्थिक करणे, बँक खात्यात 6000 रुपये वितरण केले, नियमित आर्थिक मदत केवळ सैन्य गरज पूर्ण मदत करणे, महाराष्ट्र सरकारने समृद्ध करणे आणि सक्षम करणे देणे होते. संरक्षित करणे वैयक्तिक.
नमो महासंबंधी योजनेचे अर्ज करा. महाराष्ट्र सरकार सुरू केले नमो 5 योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकरी केवळ अर्ज करण्याची आवश्यकता आहे. पात्र आणि त्यांची अपात्र उपशी किसान निधी योजनेअंतर्गत आपोआप नोंदणी होईल. जर PM किसान योजनेअंतर्गत पात्रता ठरल्या तर नमो शेतकरी लाभ मिळणार आहे. आपोआप ठरणे राज्य सरकारच्या या योजने उद्देशाने आले सर्व शेतकरी PM किसान योजनेअंतर्गत नोंदणी बँक खात्यामध्ये आर्थिक मिळणार आहे. समुदाय दृष्टिकोनाने पात्र शेतकरी अतिशय कागदपत्रे आवश्यक पडणार, केवळ मदत प्रक्रिया करू शकतात. सरकार फायदेशीर होणार आहे.